नमस्कार मित्रांनो, तर कामावून आलो बा घरी. लय दिवस झालं व्हिडिओ नव्हतं. आता म्हणलं काढावं, आपलं मित्रमंडळी हे नाराज असतील म्हणलं आता व्हिडिओ काढायला चालू करावं. आणि आता जेवण करायला बसायला लागली. छकुताईनं भेळ करायला चालू केली बघा. हो का, हो काय. तर आलो कामावून, आता जेवण करतो मित्रांनो. रात्री आणलं होतं कोंबडीचं मटण, की आता काय उन्हानं म्हणजे खराब होते ती. पाठदिशी म्हणलं आता सकाळ सकाळ खावं. आता वाजले ते 9, 9:30 वाजले असतील. मग लय बरं दुपार झाल्यावर बाद होऊन जाईल, म्हणलं खावं पडदेशी. तर छकुताई आमची बरं एक नंबर क्वालिटीची भेळ बनवली बघा. बाबा सारिका बी हाय इकडे. सारिका काहीतरी बोला. सारिका आमच्या रुसले ते बरं का. काय ह्यांचं दररोज काहीतरी असते रोसायचे. अरे फवारा कशाला काढला तो हा? ठेवू. तर आमची छकुताई आता पाचवीला गेली मित्रांनो आणि बाह्या नववीला गेला. छकुताई सांडू नको. तर बघा कशी कशी बनवली हवा. काय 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 टाकले सांग पाटदी.
टमाटर, शेव चिवडा, कांदा, कोथमीर, म्याव.
बर, तर अशा पद्धतीनं छकुताईनं आमच्या भेळ बनवली. आणि अहो आता सारिका आपणाला चिकन दिले. रात्री रात्री खाल्लं बरं का, आणि आता अजून उरलेलं खातोय. एवढा थोडंसं आहे, खातो आता काय करायचं. तर लई दिवस झाले व्हिडिओ नव्हतं, म्हणलं आता आजच्यापासून सुरुवात करावं. तर असू द्या, तर चालतंय, बाय बाय.